नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सदर वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन आणि स्टाफ यांचे एक पथक तयार करून चोरीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने सांगली विभागात पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकामधील पोलीस हवालदार हनुमंत लोहार यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की सांगली येथील अंकली गावातील कृष्णा नदीच्या पुलाकडे अलीकडे लाकडी खेळण्यांच्या दुकानासमोर दोन महिला चोरीचा माल घेऊन थांबल्या आहेत. नमूद बातमीप्रमाणे पथक हे अंकली नदीच्या पुलाजवळ थांबून वॉच करत असताना दोन महिला सदर ठिकाणी थांबलेल्या दिसल्या. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना महिला पोलीस हवालदार दुर्गा कुमरे यांच्या मदतीनं सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत वर्धन यांनी आणि पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नावगाव विचारला असता त्यांनी त्यांची नावे वर्षा इक्बाल लोंढे, वय वर्ष पस्तीस, राहणार हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, दोन सपना राजू चौगुले, वय वर्ष सत्तावीस, राहणार हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर अशी नावे सांगितली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्यांच्या अंगझडतीचा उद्देश कळवून महिला पोलीस हवालदार दुर्गा कुमरे यांनी पंचांसमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता वर्षा लोंढे हिने तिच्या कब्जातील हँडपर्समध्ये सोन्याचे दागिने आणि स्वाती सूर्यकांत नाडगोंडा नावाचे Aadhaar card, PAN card, A T M card, पोस्टाचे card मिळून आले. तिला सदर सोन्याचे दागिने आणि स्वाती नाडगोंडा यांच्या नावाबाबत विचारलं असता त्यांनी पाच दिवसांपूर्वी दुपारच्या वेळेमध्ये सांगली एस टी स्टँड येथे एक महिला एस टीमध्ये चढत असताना आम्ही दोघींनी सदर महिलेची पर्स चोरी केल्याची कबुली दिली. सदरबाबत सांगली शहर पोलीस ठाण्याचे क्राईम अभिलेख तपासले असता वरीलप्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. सदर महिला आरोपी या रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर सांगली आणि कोल्हापूर येथे चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी सांगली शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करत आहेत.